उठवा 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 उठा ना उठा.
पुंडलिक हरी हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः.
वा वा वा.
आंदोलन द्रुमवली भूत्या कांतली सकळी त्याही दाती तृणे दगडी शरणारी कपीशी.
यानंतरची वाचक सेवा जनाताई भांदरगे आणि प्रवचक सेवा किशोर राजमाने.
जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम कर लो श्री राम से. धन्य होर्टी नगरी माय. होर्टी नगरी न राहता प्रति पंढरपूर, अयोध्या, काशी, वाराणसी इथं आल्यानंतर मला एवढा आनंद वाटला माय, खरंच एवढी खुशी वाटली. तुमच्यावर ओवाळून ओवाळून जावं. आल्यापासून फराकट डुकल्या खाणाऱ्या मावशीच्या पोटाला मरून जन्माले. माय मोठ्या सर्वांना एक नम्र विनंती आहे. आणि या गावचं वैभव मला असं वाटलं, आता भरत महाराज म्हणजे सगळी सर मंडळीच आहे. वा वा वा, आमच्याच औषधाला मास्तर नसते बाबा पुस्तिकडे इकडं. खरंच भाग्यवान. परमार्थाचा उच्चांक बिंदू गाठणारे मारुतराय, ज्याच्या आईच्या दुधाची ताकद, ज्याचं नैसर्गिक ब्रह्मचर्य, ज्याचा गुरु राम आहे, मारुतरायनं अख्खा पर्वतच हलवला बाबा. जात असताना झालेला परिणाम आहे. म्हणून सर्वांच्या पायावर लोटांगण घालून एक विनंती आहे, राम नामाचा असा गजर करा, आपला आवाज अयोध्येच्या रामाच्या कानावर जावा आणि तिथला राम इथं पोथी ऐकायला यावा.
जनाबाई भांदरगे मॅडम आपण स्टेजकडे यावं.
म्हणतात का माय प्रभू राम.
श्रीरामचंद्र भगवान की जय.
वा वा वा, वाचा महाराज.
दिशा लंगिला पक्षी कुळी सर्परिगारे पाताळी दिव्यबला पैसली ताई तातकी कृतांता.
होय होय, दिग्गजा दिग्गजा दात खिळी. मारुतरायाने एवढा मोठा पर्वत पडला माय, दिग्गजाची कांठळी बस दात किळी बसली. ही जी पृथ्वी शेषाच्या मस्तकावर आहे, त्या शेषाच्या मस्तकाला तडा गेला.
बळा
वा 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 वा, शाबास शाबास.
पर्वत उपडीला दोई बाई गगना उसळला लवलाई श्रवणाय मात्रे.
एवढा मोठा पर्वत माझ्या बाबाला अगदी सहज उपडला.
किशोर
घामाचा देव आला नाही बाबा. ही सगळी ताकद संतांच्या पायाची आहे. संत चरण राजा लागताची सहज.
वासनेचे बीज जळून जाये.
मग एवढा पर्वत पडला आणि मारुतराय लंकेच्या दिशेने निघाले.
क्षेत्रात झेली बाळक गरसुंदा दंडे कमेळ देख तैसान चालीला कपी नायक गिर्यालोडीक उपडोनी.
वा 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 वा. मारुतराय पर्वत उपडून घेऊन जात असताना एक सिद्धांत सांगितला, पावसाळ्यात चालू असावं, मायनं सांगावं बबल्या छत्री घेऊन जा. जसं बबल्याला छत्रीचं ओझं होणार किंवा मत्त माजलेला हाती कर्दळीच्या बागे जावा आणि सोंडानं कमळाचं फुल तोडावं, त्याला जसं ओझं होणार तसं मारुतराय अगदी सहज निघाले.
तरी आता पडे गरज वरी प्रकाशे आगाद
वरे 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 ये मग छाया.
शुद कोंदरे नभ उजेडे.
सर्वांना विनंती आहे माय, सगळ्यांनी सगळ्यासाठी टाळ्या वाजवल्या, पण आमच्या आज संयोजक मंडळीसाठी टाळ्या कोणी वाजवल्या त्या. रामाची शपथ आहे, वाजवा सगळ्यांनी आता खणखण. वा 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 वा. आता कथेचं चिंतन आहे का? जात असताना औषधीचा हा प्रकाश चम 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 करणारा वरे आणि अंधार खाली. ज्ञानोबाराय सांगतात, आहा कटकटा ओकटे हे मृत्यू लोकीचे उपराटे. ही उलट गाणं आहे. जन्म देणाऱ्याला मम्मी आणि जिच्या हाताखाली नांदायला जायचं तिला आई, दिराला भैया. <laughs> काय अवघड आहे माय. आता दोन महिन्याखाली तर आमच्याकडे वेगळंच आलंय. त्या नवऱ्याला बायकोला पिल्लू म्हणावं आणि बायकोला नवऱ्याला बाळ म्हणावं.
तळी अंधार पडे गडद
वरे वरे
वरी प्रकाशे आगाद हे मचायाती शुद कोंदरे नभ उजेडे.
हे मग मारुतरायाचा उड्डाण निघाला, चम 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 करणारा प्रकाश आहे. कारण या या संसाराच्या पायी देव
देवाटवत नाही
संसाराचं मोठ कोड, जे जे आणलं ते ते थोड. या
या या संसाराच्या पायी देवाटवत नाही.
बाबाला वीस कोस उंचीचा चाळीस कोस रुंदीचा एवढा मोठा पर्वत उपडला आणि लक्ष्मणाला वाचवण्यासाठी लंकेकडे निघाले.
अंधार पडे गराजवर प्रकाशे आघादे हेमछायाचे शिवदा कोदरे नवे उजेडे.
मारुतराय जात असताना पर्वताचं बोजवर आहे आणि परिसरातलं वर्णन मारुतरायाला दिसू लागलं.
अंधार प्रकाश वातान दिसले उडत जाता वेदेता प्रदेश पावता वरते तत्वता देखिला.
मारुतरायानं द्रोणाचल उपडलं कुठं? हिमालयाच्या पायथ्याशी. आता फक्त एकवीस किलोमीटर अंतर कापलेलं आहे. नंदग्रामात भरत आहे. भरताना पाहिलं,
लाज म्हणवी
आता बरोबर संयोजक महाराज तुमच्यावरच आहे सगळं. कधी आम्हाला बुक्का लावायचा ना आमचा टांगा कधी पालथा करा, लय अवघड हो. आता बरोबर अनुसंधान लावलं. तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र आहे, बसाला विमान आहे, उभ्या त्याचं भांडार आहे, शचीसारखी बायको आहे, कल्पतरूची झाडं आहेत, पिण्यासाठी अमृत आहे. अरे पण राजा असला तर नीती असावी, कारण गावचा पाटील झाला म्हणून काय,
गावात उडवाळे
सद्गुरु सोयरा झाला म्हणून काय,
आचार बुडवावा,
ऊस गोड झाला म्हणून काय,
मुळा सगट खावा,
आणि पाहुणा गोड झाला म्हणून काय.
लई दिवस राहावा.
आता निघाले बघा माय, तुमच्याकडे आलतं का होर्टीला लुगडी नेसवाची? चार पाच वर्षापूर्वी आमच्या पाटोद्याला आलो होता लुगडी नेसवाची, पण कोणी कुणाला माईला लेकीला लेकीला माईला सासूला नेसवाचं काढलेच नाही. आता चौदा तारखेला संक्रांत त्या संक्रांतीला पंचांगणात निघाले, सांगतो बघा करताव का, सासूला जावायला बरपेरा करावा आणि जावायला सासूला बोरबोर करावी. वडा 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 शबास. भरताना पहिला वरून जाणारा तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र आहे, सोबत वारांगणा घेतलाय आणि माझ्या चिंतनाच्या प्रदेशातून चालला, पण ह्याच्या जीवाला लाज वाटली पाहिजे, कारण हा माझा संताचा प्रदेश आहे. लक्षात घ्या, कल्याणच्या सुभेदाराची सून आईच्या मानानं परत करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज याच मातृभूमी जन्मले. कलकत्त्यामध्ये शिक्षण घेत असताना विवेकानंदाच्या समोर एक मुलगी आली, हात जोडला, महाराज मला तुमच्यासोबत लग्न करायचं आहे.
विवेकानंदांनी विचारलं कारण, तिने एक सांगितलं, तुमच्यासारखं रत्न माझ्या पोटी जन्माला यावं. महाराज म्हणले, अरे आता लग्न व्हायचं, नऊ महिने नऊ दिवस वाट बघायची, त्याच्यापेक्षा तू आई आणि मी लेकरू म्हणून आता तुझ्या मांडीवर बसतो. एवढा माझा हा भारत देश आहे आणि या देशातून या मूर्खानं का जावं?
जो
छत्रपती शिवाजी महाराज की.
झाला
वा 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 वा,
मद्यप्राशने मातला, जो धनलोभे भुलला त्याचा गेला विवेक.
जो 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 गुरुजीला ज्या सांगायची गरज त्यांना करेक्ट ज्ञान असते. तीन विषयात माणसं गेली बघा. पहिला विषय सांगितला, जो स्त्री सेवे निरत झाला, जिल्ह्याचा कलेक्टर आहे, बसाला लाल दिव्याची गाडी आहे, पाठीमागे एक गाडी आहे, पुढे एक गाडी आहे, चार लाख रुपये पगार आहे, फोनचं बिल फुकट आहे, राहिला घर फुकट आहे बाबा. तरी गेल्या गेल्या घरी बायको म्हणत्या तुम्हाला कळत, तरी मी बाबा गप्पच बसते. राजा बोले आणि बायको बोले.
गलाले नवरा धुले
आता तर नवीनच निघाले, जाडी फिरवी बावऱ्याला, बायको फिरवी.
नवऱ्याला.
ह्याच्यात एक माणसं गेली, दुसऱ्या ह्या गटामध्ये गेली बाबा. मध्ये म्हणजे मावळाचं मध नव आहे, मध्ये म्हणजे चिकू आंबा सफरचंदाचा रस नव, मध्ये म्हणजे निरसं घर दूध नव म्हशीचं, मध्ये म्हणजे दारू. पण चांगल्या चांगल्या लोकांना तुमच्यासारख्या हा नाव आवडणार, तुमच्यासारख्या मग तुम्ही हो बघा. त्यांनी नावात बदल केला, त्याचा पाच अक्षरी नाव ठेवलं बियर बार. एकदा पेलं की पार. त्याला वरटीच्या मसनवाट्यात नेऊन लाकडा जाळून घरी येऊन बकेटभर पाण्यानं आंघोळ करून तोंडात गुळाचा खडा टाकून मोकळा त्याच्यात एक जात गेली. येताना एक जण मला भेटलं, कुठं चाललास? मी म्हणलं वरटीला शक्ती आहे. ही डायलॉग कुठं सांगत नाही, पण सगळी तरुण पिढी आहे. महाराज मला वाटलं सुद्धा नव्हतं या रामायणा शपथ माय मी मेल्यानंतर पुढचा जन्म कुठं घ्यावा असं वाटतं असं तुमच्या वरटीमध्येच. एवढी तरुण पिढी. आता हे आमचं भोसले महाराज, अशोक महाराज, हे आमचे महाराज, आपण चौकात फिरतो, बऱ्याच ठिकाणी म्हातारीच माणसं नाव पुकारायला. आता काय म्हणते तर नाव बी कळणार, ते वय बी कळणार, पण इथं सगळी तरुण आहेत म्हणून सांगतो. एकानं मला कुठं चालला? मी म्हणलं भरतीला चाललो. मग काय घेत असत का? येड लागले का शक्ती सांगा चाललो. एक दो हातात सांग म्हणले गेले का माझ्या नावावर. विस्की में मुझे विष्णु दिखे रम्य राम, बियर में मुझे ब्रह्मा दिखे, देसी में हनुमान, किस किस बोतल का मैं क्या करूं, हर बोतल में भगवान हूं. आणि जिसने पी नहीं विस्की.
फोटो किस्मत उसकी म्हणले. असल्या बी जातीची काय लोक आहे ती.
पुरुष कामाचारी सुखाची मारी निरंतरी पाऊल जाऊन निनुरी हृदयावारी झेलित.
थांबा थांबा थांबा. भारताची गान कोकिळा लता मंगेशकर, महाराष्ट्राचा गान कोकिळ गावकरी महाराज. एकदा टाळ्या होऊ द्या माय. वा वा वा. असा वाचक शोधून सापडणार नाही तुम्हाला ऑल महाराष्ट्रामध्ये. अगदी थोडक्यात सांगतो हा. अरे देव ब्राह्मणाच्या साक्षीनं लग्न झालं त्या पत्नीशी एकनिष्ठ राहावं, जसं प्रभू रामचंद्रजींनी एकनिष्ठपणा दाखवला. पण आपली बायको सोडून कुठल्या तर माईच्या नादाला लागावं त्याचा विषय सांगितलं. त्याला नाथ महाराजांनी खर म्हणले. खर म्हणजे गाढव. वा पिठातली मोठा खर न गुरुजी. कारण गाढवाचं दोन तीन फायदा नाही, फायदा नाही तर गाढव ये भर काम करू द्या, संध्याकाळी खडूळ पाणी न उभा करा, जात जित्ता मरल पण खडूळ पाणी पिणार नाही. गाढवाच्या अंगावर जर गोमाशी बसली, गाढव गावाला पण ना चक्र मारील, पण गोमाशी उठल्याशिवाय थांबत नाही. गाढव तंबाखूच्या आवडातून जात नाही. आणि गाढवाचा शेवटचा फायदा आहे, येळभर काम करून घरी आलं, नुसतं मालकानं असं गुदगुल्या केल्या पायाला, त्याला वाटतं मालकानं खुट्याला बांधलं. गाढव रातभर जागा सोडीना. त्या गाढवाला पुढे घेतलं, दोन पायाच्या गाढवासाठी सांगितलं. आणि महाराज आपल्यासाठी होय वापरलं का तुमच्या वनवासी लोक मंडळासाठी? ते म्हणताय अरे एवढा मोठा देह दिलाय, खावे प्यावे गावे आयुष करावे का पुतळी घालून कुठे तर वनवासाला जाऊ. त्या जातीला असलं पटतच नाही तुम्हाला. आणि मी सांगतो मी बरोबर आमचे वनवासी मंडळ गावात घुसली की बरोबर चौकात बसत असते. चौकात कसं सोंग आले. तर दुसरा म्हणतो येड्या त्यांच्या अंगावर पोथीच आहे. तिसरा का बसला का येड्या तुला कळत नाही सासऱ्याचा हैराणा चालते, तुझा सासरा मेलाय का, तू बी जा. जर कोण पियत असेल तर माझा दारू पिऊ नका, आणि दारू पिणाऱ्याला तुम्ही वाईट म्हण नका, कोणाचा मार खाऊ इथं. मला वाटलं महाराज ह्याच्यात लयच मजा आहे, काय लोक झुलते ती, गंमत करते ती, मजा करते ती, बघावा आपण एकदा. उगाच राष्ट्रांना तुम्हाला बघा. गेलो माय तिथं तांब्यानं माल चालू होता. नेमकं माझ्या पुढे जाऊन एक आमच्या गावातलं बसलो होतं. हो महाराज इकडं. मी म्हणलं लय मजा असते या वाटलं. अरे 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 ही लय एकच नुका. मी म्हणलं तुम्हाला कधी कळालं? मला सात वर्षानंतर कळालं. कसं कळालं? पाच एकर इकली तवा कळालं. तुमच्याकडे तर दोनच एकर आहे, मग त्याचं ऐकावं का ऐकू नये म्हणून मी विचारायला. त्याच्याकडे सुद्धा एखादा चांगला गुण असतो बा. वाचा महाराज,
तैसा पुरुष कामाचारी सुखाची मारी निरंतरी पावला जाऊ नये हृदयावर गेलित मने जन्म हाताची फळी बागेचे पादपणाला तिला येत वेदंडरी आवागे व्रता वैरागे कळतती.
चला. हा हा, शाबास शाबास. किती बी जातीला लाथा मारू द्या महा, त्याला काय भाग्य वाटतंय. अरे लात लागावी, साधू संतांची लात लागावी, बरोबर आहे का? त्याला भगवंतानं श्री वत्सलांचन म्हणून म्हणले, भगवंतानं सुद्धा लाटेचा स्वीकार केला, पण ती मारलेली लात आणि इथं मारलेली लात वेगळी आहे.
श्री कामाचे
झाला दोन विषय राहिले महाराज फक्त.
अशी रीती
ऐका ऐका
ऐक मत प्याची स्थिती वेचोनी पदार्थी संपत्ती स्वे होती जगनिंद.
वेचुनी. वा वा वा. म्हणून स्त्री कामाच्या ऐशी रीती. आणि गुरुजी पितळ्यासाठी तीन जोडी खर्च केल्या. असं का केलं? नाथ महाराजांच्या लक्षात आलं कलियुगात बेवड्याची संख्या <laughs> भरपूर होणार आणि कुठली बी प्या, मॅकडॉल प्या, रम प्या, गोवा जिम प्या, देसी प्या, ना तर तुम्हीच माझ्यावर शंका घ्या. एवढं नाव सांगतं त्या अर्थी पेतच असं. आणि पिताड्याचा लय फायदा नाही. ही लय फाट सांगायला बघा महाराज, ह्याला तास लागतोय, पण तुमचा दबाव माझ्यावर म्हणून सांगायला आणि मी दोन लोकांच्या वेळी, कारण पिणाऱ्या माणसाच्या घरात चोरी कधीच होत नाही. पहिला फायदा, पिणारा मेल्यावर गाडीवर जळण लागत नाही. पिणाऱ्याच्या बायकोच्या अंगावर तिरंगा आजचा नवा <laughs> हिरवं लाल पिवळा नेसून ठिगळ लावून नेसावते माय, एवढा अवघड आहे. म्हणून जर कोण पेत असल आणि आपल्या शरीराचं वाटोळं करून घेत असल तर हा विषयापासून दूर राहा.
जे
वा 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 वा,
पुढे
दिसते.
रोकडे मोक्ष सुख.
वा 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 वा. अरे एवढा महत्वाचा पैसा आहे, पैसा सत्याला द्या, पैसा शक्तीला द्या, मोक्ष प्राप्त.
होतोय, बरोबर आहे का? पैसा यज्ञातील कार्याला खर्च करा, तिथं आनंद आहे. का पैसा कुठे खर्च करावा? उगा आला म्हणून सांगून जातो एकदा. असा होर्टीसारखं मोठं गाव, कारण पुढे पाचवा अध्याय आणि क्लिष्ट विषय बघा, म्हणून हा विषय नाथ महाराजांनी अगोदरच घातला. पंच्याहत्तर टक्के माळकरी, पंचवीस टक्के पिताडी माळ. कोण का माळकरी मरणार? त्याला टाळ विणा मृदंग लावायचं, वाजत गाजत नेऊन तिची माती करायची. आणि पिताडा मेला त्याला तसंच नेऊन जाळायचं. एक दिवशी पिताड्यानं बैठक घेतली, अरे आपण तर काय कमी आहोत का? मग नगरला जाऊन पन्नास टाळ आणून म्हणले. पाच पिताडी नगरला गेली, पन्नास टाळ, एक मुडदंग, हा एक विणा, एक पताका आणली आणि एका पिताड्याच्या घरात ठेवली. कधी पिताडा मारतो म्हणून वाट बघाली हो. आठवडे तर पिताडा मेला, खलास, सगळी पिऊनच गेली. काय रडता ती रासावर रडा. तुम्ही सकाळी ह्याच्या मातीला यायचं नाही, ह्याचा कसा फोटो प्रती आमच्या ठरवलं म्हणले. रातभर बाया रडले. सकाळी माय गेली दहा वाजता पिऊनच निघा बाजूला म्हणली. दारूच्या नशे सकाळी दहा वाजता उचललेला मुर्दा पाच वाजेपर्यंत गावातच फिरविली. हट मसून वाटत रस्ता चुकला. ती चौघं म्हणजे लय जाडा मग आम्हाला भुका लागायच्या, धाब्यावर जेवण करू. आ बंद पडेल धाबा. तिथं गेली ती ताटी खडी केली, त्याचा डोका खाली पाय वरी. मध्ये जाऊन गप्पा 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 खायला चालू केलं. त्या मालकाला शंका आली, यार बिलाचं कसं? एक जण म्हणलं आम्ही कुणाची बुडवाची माणसं ना, मग हमारा मालिक बाहेर खडा आहे, मुर्दा मुर्दा. त्या मालकाला मी तुमच्या सगळ्या चष्मा लागलेला. त्यांना म्हणलं मालक तीन हजार रुपये बिल झाले. पळपळ तर पिताडी बरीच लांब गेली होती, पळपळ गेलो पंचायत धरलं. हात जोडला सगळ्या पिताड्याला ते मालकानं, माघारी चला. ती पिताडी म्हणली का? आणि त्याचा कच्चून जेवा, बिल नाका दिला, पण पहिला मुर्दा उचला म्हणली. आणि वेटरला बोलून घेऊन सांगितलं, आजपासून गावात कोणी का पितळा मारणार, आपल्या हॉटेलवर बोर्ड लावायचा, आज हॉटेल बंद आहे. होय होय, वा वा वा,
परितापे मदपाना
नरक नरक.
नरक सेवा आकल्पा.
आता बरोबर त्या खंडोबा मंदिरापाशी आवाज बसला नळदुर्गच्या. वेचून ऐसे धन, एवढा महत्वाचा पैसा खर्च करायचा आणि नरक. दारू म्हणजे काय? होय मला चांगला का दारू म्हणजे? का टॉनिक हाय का अमृत आहे? <laughs> जेवढा किडा जास्त तेवढी दारू कडक का? आता तुम्ही सूत्रा बघा, गुणाकार भागाकार वजाबाकी. <laughs> तसं जर कोण दारू पित असेल तर दारू पिणं चांगलं नाही.
जणे प्याळे निज मोक्षे.
आता शेवटचा विषय अगदी शॉर्ट मध्ये, जास्त वाढवायचंच नाही. म्हणून चिकट चिकट जिंदा तुपात पडलेली माशी जात टाकून देणार नाही, असं डोक्याला पुसील, त्याचा धार न दूरपर्यंत उठणार नाही. त्या जातीला स्वप्नात सुद्धा सुख लागत नाही. कसं लागत नाही? आता तुम्ही मास्तराव भाग्यवान हो बघा, पण काय काय लोक कंपनीत काम करते, ते आठ तास ड्युटी करायची, चार तास ओव्हर टाइम मारायचा, घरी आलं ना अर्धी भाकर खाल्लं आणि एकदा झोपलं, स्वप्नात पडत नाही.
देव धर्म देण्याची काही पर्व काय ठाऊक नाही सदा समाधाने निज सपाई सदा पितर देहधराचा वेतो ते प्राणीची गाव पळसनावराची सोये अतिथी येते काय करीले.
वा, थांबा थांबा थांबा, झालं की कडालाच म्हणलं महाराजानं. म्हणून ऐका, एकच शेवटचं दृष्टांत माफी मागून सांगावंच लागते नियमाचा शक्तीचा. चेंगट माणूस सहन करत नाही, चेंगट माणसाला परवणी कळत नाही. आज शक्त्यावर तिला दिवसभर काम कमी करावं, शक्ती ऐकायला त्याला परवणी म्हणावं. बाप मेल्यानंतर श्राद्ध घालावं, पण ती जात विचार करताय, शीत खाऊ घातल्यावर आमच्या बापाला मिळतंय का? महाराज मला भाग्यवान वाटले, आमचे मंडळी मित्रच आहे त्यांनी आमचे जीवलग. लव्हारेत गाठ पडली, काशी केली, अयोध्या केली. आणि कालचा एक सांगतो, गुरु शुक्र शनी एका रेषेत आहेत आणि चंद्र आणि प्रयागला आंघोळ, वा वा वा. आणि आज लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम सव्वीस जानेवारी जानेवारीच की सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन आहे. भाग्यवान मंडळी, कारण ही शक्ती अविस्मरणीय शक्ती लक्षात राहील. कारण अशी पाच पन्नास मंडळी वनवासाला गेली आणि रामायणाला आल्यावर चप्पल पाळायचं. त्यांनी म्हणले इथं तिथं शक्ती चांगली झाल्याकडे आपली, इथं तिथं मुंडन करण्यापेक्षा आपण पंढरपूरला जाऊन करू. बावन्न माणसाची लक्झरी केली, पण गावातले चिकट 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 सावकार त्याला म्हणले चला तुम्ही येता का, या बाबा. एक जण म्हणा तुमचं तिकीट आम्हीच काढतो. मग पंढरपूरला गेलं, पवार येतं तर चंद्रभागेचं पाणी बघितलं, उडी टाकलं वर आलं, त्याला तिथला नेम नियम माहित नाही. गणबुका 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 वासुदेव हजारच झालं. ए पोरा ये इकडं, लाव गण. गण लावला, सावकार रुपया या बाबा दोन ठिपक्या, अरे खाली एक हमलं तर वर एक पडेलच. आमचं गाव तिथं चिकुंद्रे कशा म्हणून शाला वाटला रुपयाच्या पायात एवढ्या लांब कशाला याला जात या. नवरा घरी आलेल्या काय माईला वाटणार, माय आमचा मालक पंढरपूर आला, आमचा राजा पांडुरंगाला भेटून आला, तोंडाला बशी लावाला आणि पंढरपूरचा वासुदेव दरवाजे त्याला गाठच पडले. काकू सावकार आहेत का? तिला म्हणले त्या का माय तुमच्याकडे कोण तर आले मोरच्या पिसाचं. त्याला असं वाकून बघितलं, या बाबो नाही तर म्हणून सांग, आता मग मी खोटं बोलणार का मेला म्हणून सांग. बाई म्हणली जळता जळना टरंगा दे की रुपया काढू उगा गा. आली का पंचायत? रड म्हणले माईनं पाच पदरी गळा काढला. तुमच्याकडे किती पदरी काढते ती माय? ओ my, माईनं पहिला स्वर काढला, माय आमचे मालक काल पंढरपूरला गेले, आज सकाळी आल्या आल्या मला सोडून चालला का? लग्न झाल्यापासून ह्या तोंडानं कधी चार शब्द गोड बोलला का? आता कशी तुम्हाला देवानी जो लागल्या व गावात कुणाचं का लगीन असना, आमंत्रण असो अथवा नसो, पहिल्या पंक्तीला जाऊन जेवण करीत होता. वासुदेवाला ऐकलं, वासुदेव म्हणला माय कुणाच्या मातीला कोण देतय, पाचशे कोसावून आला, तुमच्या मालकाच्या मातीला माझा बी हात लागू द्या. जातीनं तीस रुपयाचं सामान लावून आंघोळ घातला. नेत असताना इसावाला पुन्हा माय म्हणली, माय इसावा निवळ जवळ जवळ आलाय, त्याचा त्याचा रुपया देऊन कल्याण करून घ्याव. लाकडात घातलं काढीला तर देवाला किंवा हेदऱ्या, अरे रुपयाच्या पायात बायकोच्या कपाळाचं कुंकू पुसतोस तू, देवा का? म्हणलं मी देव, मग मला मागितला रुपया घ्यायचा नाही, देव मला रुपया फिटला. ते म्हणलं पट्ट्याबाज उठलं म्हणून असं उठून बसलो. भूत उठलं म्हणून लोक जाऊन माघारी पळालं. खरं सांगा गुरुजी, इमानदार मातीला तरण्यात होती का म्हातारी? माय हिचा गुडघा तिच्या पायात, तिचा पाय हिच्या गुडघ्यात, कुणाचं कपाळ फुट, कुणाचं डोकं फुट, कुणाचं मणकं जा. आमच्या उमरग्याचं शिबिर आपण पॅक झालं. दोघांनी उठल्या, बाई म्हटली माझ्या जगातले माणसं भेटली पण तू असं काही जिंद माहित नाही. त्याला म्हणलं येडे रुपयाचं नाटक केलं, अकराशेचं इरकलं, तुझा तुला झाला पाचशेचा ड्रेस, मला वा वा वा.
विचार अनेक आशना.
तीन गुणामध्ये हा इंद्र माजलेला आहे. सूर्यवंशाच्या कुळात माझा जन्म झालाय. हा जाणारा दृष्टी इंद्र आहे, याला शासन करतो.
कुंडली.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.